प्रमाणात इथे खड्डे पडलेले आहेत, तरी प्रशासनाचे यावर दुर्लक्ष.
ते तुम्हाला किती त्रास होते या खड्ड्यावर?
लय त्रास या गड्डे बाई, बहुत गड्डे भयंकर असे पडून राहिले का गाड्या असे आडवे उभे होऊन राहिले, पुरा तकलीफ येऊन राहिली.
आणि
टाकळघाट ते कान्होलीबारा मार्ग खराब, शासनाचे याकडे दुर्लक्ष. सामाजिक कार्यकर्ते विजय मोहिते व सतीश खैरकर यांची कारवाईची मागणी. टाकळघाट ते कान्होलीबारा मार्ग हा खराब झाला असून शासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. शाळेतील मुलांना जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करावा लागतो, त्यामुळे याकडे कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, कान्होलीबारा ते टाकळघाट रोड हा मोठ्या प्रमाणात इथे खड्डे पडलेले आहेत, तरी प्रशासनाचे यावर दुर्लक्ष आहे. पाहू शकता तुम्ही, इथे शाळेची बस वगैरे थांबलेली आहे, तरी इथे प्रशासन कुठे पण लक्ष देण्यात तरी इथे लक्ष द्यायला पाहिजे. अजून मोठ्या प्रमाणात ट्रक वगैरे इथे अडकलेले आहे, तरी प्रशासन कुठेही इथे लक्ष देण्यात मागे आहे. तरी इथं प्रशासन लवकरात लवकर इथे हे खड्डे बुजवण्यात यावे, या रोड बनवण्यात यावे.
या ड्रायव्हर लोकांना पण तुम्ही विचारू शकता की किती त्रास होते, तुम्हाला किती त्रास होते या खड्ड्यावर?
लय त्रास या गड्डे बाई, बहुत गड्डे भयंकर असे पडून राहिले का गाड्या असे आडवे उभे होऊन राहिले, पुरा तकलीफ येऊन राहिली.
आणि तुम्ही पाहू शकता का, हे गाडी प्लस हे गाडी, दोन्ही गाडी फसले होती आता याच्या अगोदर. हे पण गाडी आहे, रस्ता ब्लॉक आहे.